नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, KYC करताना आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या आणखीन KYC करण्यापासून वंचित आहेत. आता या ठिकाणी पहा, आपला जो सप्टेंबर महिना आहे तो संपलेला आहे आणि सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता अद्याप आत खात्यावरती पडलेला नाही आहे. तर अशामध्ये या ठिकाणी KYC करण्यासाठी जे आहे ते महिलांची, लाडक्या बहिणीची गर्दी होत आहे CSC सेंटरवरती. त्यानंतर काही जण लाडक्या बहिणी घरून पण प्रयत्न करत आहेत मोबाईलवरून त्यांच्या आपापल्या सोयीनुसार. तर अशामध्येच जर त्यांनी या ठिकाणी KYC करताना त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता पडणार आहे, ह्या 2-4 दिवसात म्हणजे 7-8 तारखेपर्यंत पडेल अशी आशा आहे सर्व लाडक्या बहिणींना. आणि त्या अगोदर जर आम्ही KYC केली नाही तर आम्हाला हप्ता पडणार की नाही, आता जर नाही KYC केली तर पडणार नाहीये, असे जे आहे त्यांच्या मनामध्ये प्रश्न लाडक्या बहिणींचे येत आहेत. आणि त्यामुळे जे आहे ते लाडक्या बहिणी CSC सेंटरवर असेल किंवा कुठेही त्यांच्या सोयीनुसार KYC करताना दिसून येत आहेत. परंतु KYC करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे त्यांना KYC करताना असेच एरर येत आहेत, तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहू शकतात. तर या ठिकाणी पहा, पहिला एरर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. या ठिकाणी अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणी KYC करायला गेल्यानंतर त्यांना स्टार्टला एक काय काय लाडक्या बहिणींना अशा प्रकारचा जो आहे तो एरर येत आहे ना. तर तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता जे आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे एरर बऱ्याच लाडक्या बहिणींना आलेले आहेत. त्यांच्या कमेंटच्या माध्यमातून त्यांनी जे आहे ते बऱ्याच जणांनी कमेंट मला केलेले आहे की सर आम्हाला अशा प्रकारचे जे आहे ते एरर येत आहेत KYC करताना. तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला जर eKYC complete करायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमची eKYC पूर्ण झाली आहे की नाही. नसेल झाली तर नक्कीच कमेंटमध्ये करून सांगा आणि कमेंटमध्ये तेही सांगा की तुम्हाला यापैकी कुठलं एरर येत आहे, की नेमकं तुम्हाला कुठला प्रॉब्लेम होत आहे KYC करताना, नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यावरती संपूर्ण माहिती तुम्हाला सांगूयात. तर या ठिकाणी पहा, सर्वात पहिला प्रश्न येतो म्हणजे या ठिकाणी पहिला आपण घेऊयात तो म्हणजे पहिल्यांदा आपण या ठिकाणी सदर आधार क्रमांक पात्र यादीत समाविष्ट नाही हा प्रश्न पहिल्यांदा घेऊयात. तर या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणींनी मला कमेंट केलं की सर अशा प्रकारे आल्यानंतर आम्ही ह्या यादीमध्ये नाहीत म्हटल्यावर आम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता पडेल का नाही पडेल, का आम्ही ह्या यादीमधून वगळलं गेलो असं आहे काय? तर या ठिकाणी त्या सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो. तर या ठिकाणी पहा, असे बऱ्याच लाडक्या बहिणींना येत आहेत आणि असे कशामुळे येत आहे हे पण सांगतो. तर पहिल्यांदा जे आहे ते बऱ्याच लाडक्या बहिणी या ठिकाणी KYC सोबत करत आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये भरपूर लाडक्या बहिणी जे आहेत ते KYC करत आहेत. त्यामुळं एकाच वेळेस हे भरपूर लाडक्या बहिणींनी KYC करण्यासाठी ऑनलाईन केल्यामुळं त्या वेबसाईटवरती भरपूर लोड येत आहे आणि अशा प्रकारे एरर येत आहेत आणि ती वेबसाईट सुरळीत चालत नाही आहे लोड असल्यामुळं. तर त्यामुळं काय करा, थोडे दिवस थांबल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट सुरळीत दिसेल, त्यावेळी तुम्हाला ही KYC करताना तुमचं नाव जे आहे ते अशा प्रकारे या ठिकाणी हे यादीत नाही आहे असं येणार नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, कारण की या ठिकाणी असं कुणाला येतं की ज्या लाडक्या बहिणीच्या नावावरती किंवा ज्या लाडक्या बहिणींनी यामध्ये हप्ताच या ठिकाणी घेतलेला नाहीये, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी आतापर्यंत एकही हप्ता ह्या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेतून उचललेला नाहीये, तशा लाडक्या बहिणींना हे येणं साहजिक आहे.
तुम्हाला जे आहे ते मी थोडक्यात लाईव्ह दाखवतो. एक मिनटं, आपलं डायरेक्ट मी वेबसाईटवर जातो आणि तुम्हाला लाईव्ह दाखवतो की ज्या लाडक्या बहिणीने हप्ता आतापर्यंत एकही घेतलेला नाही, म्हणजे जी लाडकी बहीण त्या योजनेमध्ये पात्र नाही आहे, ज्या लाडक्या बहिणीचं त्या योजनेमध्ये नाव नोंदणी केली नव्हती, त्या आधार कार्ड क्रमांकाला अशा प्रकारचा एरर येतो. या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी पहा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लाईव्ह दाखवतो की तुम्हाला कशा प्रकारचा एरर का येत आहे. तर पहिल्यांदा पहा, तुम्ही KYC करताना, तुम्ही जर घरी KYC करत असाल तर पहिल्यांदा तुम्हाला काय लक्षात घ्यायचं या ठिकाणी पहा. पहिल्यांदा जे आहे तुम्हाला ही वेबसाईट आहे का ही चेक करून घ्यायची आहे. तुम्ही क्लिअर पहा, ladkibahin.maharashtra.gov.in अशा प्रकारची हीच वेबसाईट, तुम्ही ह्याच वेबसाईटवरती KYC करायची आहे. दुसऱ्या कुठल्याही याच्या व्यतिरिक्त कोणत्याही वेबसाईटवरती KYC करू नका. कुठली फेक वेबसाईट असेल तर त्यावरती कसल्याही प्रकारची अगोदर KYC तपासून घ्या आणि नंतरच KYC करायची आहे. आता आपण लाईव्ह बघणार आहोत की तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा एरर काय येत आहे. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते ह्या वेबसाईटवरती आलेलो आहोत आणि आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे आहे ते आपल्याला KYC करण्यासाठी आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी क्लिक करूयात. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर काय होतंय, काय वेळ जे आहे ते या ठिकाणी अशा प्रकारचा पांढरा पेज येतो आणि त्यानंतर पहा, काही लाडक्या बहिणी जे आहेत या ठिकाणी कॅप्चा टाकण्याचे ऑप्शन येत नाही, परंतु या ठिकाणी पहा किती लवकर या ठिकाणी कॅप्चा टाकण्यासाठी ऑप्शन आला लगेच लगेच. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते पहिल्यांदा जी लाडकी बहीण यामध्ये पात्र नाहीये त्यांचा आधार क्रमांक टाकून बघूयात या ठिकाणी काय येते. तर आता या ठिकाणी पहा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, या ठिकाणी आपण जे आहे ते या ठिकाणी एक आधार क्रमांक टाकलेला आहे आणि या ठिकाणी जे आहे ते कॅप्चा भरलेला आहे. तर आपण जे आहे ते आता आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला मी सहमत आहे यावरती टिक करतो. या ठिकाणी टिक केलेलं आहे. तर या ठिकाणी टिक केल्यानंतर आपण जे आहे ते OTP पाठवा यावरती क्लिक करणार आहोत. या ठिकाणी पहा, OTP पाठवा यावरती क्लिक केलेलं आहे. या ठिकाणी पहा, लगेच आपल्याला जे आहे ते अशा प्रकारचा एरर आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काय एरर आलेला आहे की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही आहे. म्हणजे आता मी जो आधार क्रमांक टाकला होता तो या यादीमध्ये मी म्हणजे या ठिकाणी ह्या यादीत नाहीच, म्हणजे या ठिकाणी त्या लाडक्या बहिणींनी या ठिकाणी नोंदणीच केली नव्हती. त्यांच्या नावावरती जे आहे ते चारचाकी वाहन आहे, त्यानंतर ते दुसऱ्या योजनेचा लाभ घेतात, त्यामुळे त्यांनी आधीच ह्या योजनेमध्ये नोंदणी केली नव्हती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी नोंदणीच केली होती, त्यांना एकही हप्ता भेटला नाही. म्हणजे नोंदणी केली म्हणजे त्यांनी या ठिकाणी ह्या योजनेमध्ये त्या नाहीच आहेत. त्यामुळे अशा प्रकारे त्यांना हा एरर आलेला आहे की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारचा ज्या लाडक्या बहिणी ह्या यादीत नाही आहेत त्यांना अशा प्रकारचा हा एरर येत आहे. या ठिकाणी पहा, आणि ज्या लाडक्या बहिणींना जे आहे ते ते ह्या यादीमध्ये ज्यांना हप्ते भेटलेले आहेत इथून पाठीमागं काय असतील, जूनपर्यंत भेटलेले असतील किंवा जूनच्या अगोदर पण भेटले असतील, म्हणजे त्या लाडक्या बहिणींना जे आहे ते अशा प्रकारचा एरर येत नाहीये. परंतु काही लाडक्या बहिणींना हप्ता भेटून सुद्धा अशा प्रकारचा एरर येत आहे. तर का येत आहे की ही वेबसाईट जी आहे ते सुरळीत सध्या सुरळीत चालत नाही आहे, त्यामुळे जे आहे ते काय कारणास्तव अशा प्रकारचा हा एरर येत असेल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर हा एरर तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही आहे. काही दिवसानंतर जे आहे ते वेबसाईट सुरळीत होईल, तिथून पुढे तुम्हाला KYC करता येईल. जर अशा प्रकारचा ऑप्शन येत असेल थोडे दिवस थांबा आणि नंतर तुम्ही प्रयत्न करा, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींना पात्र असून सुद्धा अशा प्रकारचा मेसेज सध्या येत आहे. तर पहिला प्रश्नाचं आपण संपूर्ण उत्तर पाहू शकतात. या ठिकाणी जे आहे ते OTP verification failed invalid OTP for expired. तर या ठिकाणी हा रिझन कोणत्या कारणामुळे येतो, जो या ठिकाणी जे आहे ते एखाद्या वेळेस बाय चान्स व्हेरिफिकेशन होत नाही आहे, OTPचं व्हेरिफिकेशन होत नाही आहे, त्यामुळे पण असा जे आहे ते एरर येऊ शकतो. आणि ज्या लाडक्या बहिणींना जे आहे ते लाडक्या बहिणीचं आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तरी पण या ठिकाणी हा एरर येऊ शकतो. आणि नंतर पहा, आणि काय काय वेळेस काय होतं की ज्यावेळेस OTP येतो, परंतु ज्यावेळेस जे आहे ते साईट जे आहे ते हे झालेली असते, एक्सपायर झालेली असते आणि त्यावेळेस जे आहे ते OTP टाकण्यासाठी ऑप्शन राहत नाही आहे. अशा वेळेस सुद्धा या ठिकाणी जे आहे ते लाडक्या बहिणींचा असा एरर येतो. 2 नंबरचा आपण पाहिला तर तुम्हाला OTP येतो आणि OTP टाकण्यासाठी ऑप्शन राहत नाही आहे किंवा तुमच्या आधार कार्डला या ठिकाणी मोबाईल नंबर लिंक नाही अशा प्रकारे असल्यामुळे जे आहे तुम्हाला अशा प्रकारचा हा ऑप्शन येतो. आता राहिला विषय तिसरा ऑप्शनचा, या ठिकाणी पहा. आता हा ऑप्शनचा माहिती सर्वांनाच माहीत असणार आहे, परंतु तरी पण मी सांगतो. या ठिकाणी पहा, हा ऑप्शन कशामुळे हे रिझन येत आहे. या ठिकाणी जे आहे ते पहिल्यांदा काय होतं आहे की ज्या लाडक्या बहिणी एक सोबत या ठिकाणी जे आहे ते KYC करतात, त्यामुळे जे आहे ते अशा प्रकारचं ही जे आहे वेअर एक्सप्रेशन हँग ट्रॅफिक या ठिकाणी पहा, प्लीज ट्राय अगेन लेटर, म्हणजे या ठिकाणी जे आहे ते पुन्हा प्रयत्न करा असं या ठिकाणी सांगत आहेत. म्हणजे या ठिकाणी हँग ट्रॅफिक म्हणजेच भरपूर ट्रॉफिक आहे वेबसाईटवरती, तुम्ही जे आहे ते पुन्हा एकदा प्रयत्न नंतर करू शकता असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस आता या ठिकाणी पहा, बऱ्याचशा लाडक्या बहिणी जे आहे ते एक म्हणजे सोबत या ठिकाणी भरपूर गर्दी होत आहे, त्यामुळे जे आहे ते ह्या वेबसाईटवरती अशा प्रकारचा हा मेसेज शो होतो. तुम्हाला नक्कीच लाडक्या बहिणींनो, मित्रांनो, तुम्हाला समजेल असेल. तुम्हाला ह्या तिन्ही प्रश्नाचे उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत स्टेप बाय स्टेप. तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही आहे अशा प्रकारचा मेसेज येत आहे लाडक्या बहिणी पात्र असून सुद्धा, त्याचं पण तुम्हाला सांगितलं. त्यानंतर या ठिकाणी पहा, OTP व्हेरिफिकेशनचं हे ऑप्शन काय आहे, हे असे हा ऑप्शन कशामुळं, हे कशामुळं येत आहे एरर, हे पण सांगितलं 2 नंबरचं. आणि 3 नंबरचे hang traffic please try again ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचं उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. तुमचे संपूर्ण प्रश्न उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.